sindhudurgमधील आणखी एका अनधिकृत मदरशावर हातोडा त्या ठिकाणी टाकण्यात आलाय. sindhudurg येथील सटेलीमधील अनधिकृत मदरशावर हातोडा टाकण्यात आलाय. हिंदुत्ववादी संघटनांनी या मदरशा संदर्भात आक्षेप घेतला होता. सकाळपासून मदरशाच्या अनधिकृत बांधकामाचं पाडकाम आता सुरू आहे. दृश्य आपण पाहतोय, या अनधिकृत अशा मदरशाचा आता पाडकाम सध्या सुरू आहे. sindhudurgमधील आणखी एका अनधिकृत मदरशावर त्या ठिकाणी हातोडा टाकण्यात आला आहे. जेसीबीच्या माध्यमातून अनधिकृत बांधकाम तोडण्यात येत आहे. या संदर्भात काही हिंदुत्ववादी संघटनांनी या मदरशा संदर्भात आक्षेप घेतला होता आणि आता या अनधिकृत मदरशावरती सध्या कारवाई सुरू आहे. सकाळपासूनच मदरशाच्या अनधिकृत बांधकामाचं पाडकाम सध्या सुरू आहे. त्याची दृश्य आपण Pudhari Newsवरती पाहतोय. sindhudurgमधला हा संपूर्ण प्रकार आहे. यापूर्वी सुद्धा एका मदरशा संदर्भात घडामोडी घडल्या होत्या, त्या संदर्भात वाद निर्माण झाला होता, मदरशामध्ये हत्यार सापडले होते आणि आता या संदर्भात अनधिकृत मदरशाचं बांधकामाचं पाडकाम सध्या सुरू आहे. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी उमेश बुचडे आपल्या सोबत जोडलेत. उमेश, आपण पाहतोय sindhudurgमधील आणखी एका अधिकृत मदरशावरती आता त्या ठिकाणी पाडकामाची कारवाई सध्या सुरू आहे. काय सविस्तर अपडेट आहे?
निश्चितच करण, आपण पाहिलं की काही दिवसापूर्वी या जो अनधिकृत मदरसा होता या ठिकाणी 7 ते 10 वयोगटातील मुलांना प्रशिक्षित केलं जात होतं अशी माहिती मिळते आणि उर्दू आणि अरबी भाषा शिकवली जात होती. एक बिहारी जे गुरु होते ते आलेले होते आणि ते शिकवत होते आणि त्यानंतर तिथे हिंदू संघटना आक्रमक झाली होती. तसेच पालकमंत्री नितेश राणे यांनी देखील सूचना दिल्या होत्या, जर असं असेल तर आपण खपवून घेणार नाही, बुलडोजर चालू असं देखील सांगितलं होतं. आणि त्याच अनुषंगाने आपण बघतोय तर आता जे ही जो अनधिकृत मदरसा आहे त्याच्यावर बुलडोजर चालवण्यात येत आहे, जेसीबीच्या सहाय्याने ते पाडण्यात येत आहे अशी माहिती पुढे येत आहे. आणि याच अनुषंगाने तेथील जे ग्रामस्थ आहेत ते देखील ते आजूबाजूला उपस्थित आहेत आणि त्यांनी मागणी केली होती की हा जो प्रकार आहे तो आपल्या जिल्ह्यामध्ये चालू नाही. त्यांनी तहसीलदार कार्यालयात धडक देखील दिली होती आणि त्यातील ग्रामस्थांनी सांगितले होते की ह्याच्यावर कारवाई करावी अशी देखील मागणी केली होती. आणि या ठिकाणी जो 2 तलवारी देखील सापडल्या होत्या असं एकंदरीत त्या तिथून प्रशासनाकडून समजत होतं आणि त्यानंतर मग ही कारवाई व्हावी अशी स्थानिक नागरिकांची मागणी होती, त्यामुळेच ही कारवाई केली असल्याचे एकंदरीत बोलले जात आहे. आणि आता जे पाडण्याची कारवाई सुरू आहे एकंदरीत.
नक्कीच उमेश, खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी.